New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी राज्यात 7 सूत्री कार्यक्रम राबवण्याबाबत सर्वांना आदेशित केलं आहे. त्या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून कोल्हापूर जिल्ह्यात सध्या गांजा या अंमली पदार्थाबाबत विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील कारवाई करण्यात आलेला गांजा हा अंमली पदार्थ गोडाऊन येथे जमा करण्यात आला होता. सर्वोच्च न्यायालय, भारत सरकारद्वारे निर्गमित करण्यात आलेले आदेश तसेच जिल्हा व सत्र न्यायालय कोल्हापूर यांच्या आदेशान्वये कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या नियंत्रणाखाली कोल्हापूर जिल्ह्यातील गांजा अंमली पदार्थ नाश करण्याची प्रक्रिया राबवली. कोल्हापूर जिल्ह्यातील राजारामपुरी, कुरुंदवाड व पन्हाळा पोलीस ठाणे अभिलेखावरील गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारा पदार्थ अधिनियम 1985 अंतर्गत दाखल झालेल्या गुन्ह्यातील न्यायालयांकडून गांजा अंमली पदार्थ नाश करण्याबाबत प्राप्त झालेल्या आदेशान्वये जप्त असलेला 58 किलो गांजा अंमली पदार्थ जैववैद्यकीय कचरा निर्मूलन प्रकल्प, कसबा बावडा, कोल्हापूर येथे महेंद्र पंडित, पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्या अध्यक्षतेखाली नाश करण्याकरिता समिती सदस्य श्रीमती स्नेहलता नरवणे, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर, निकेश खाटमोडे पाटील, अपर पोलीस अधीक्षक इचलकरंजी, श्रीमती सुवर्णा पत्की, पोलीस उपअधीक्षक, पोलीस मुख्यालय कोल्हापूर, रवींद्र कळमकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची नाश समिती स्थापन करून सदर समितीने राजारामपुरी, कुरुंदवाड व पन्हाळा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी, फॉरेन्सिक लॅब कोल्हापूरकडील तज्ज्ञ, कोल्हापूर महानगरपालिकेकडील आरोग्य निरीक्षक, कोल्हापूर वजनमापे अधिकारी व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ अधिकारी तसेच दोन शासकीय पंच यांच्या उपस्थितीत गांजा अंमली पदार्थ कायदेशीर प्रक्रिया पार पाडून नाश केला आहे. सदर गांजा अंमली पदार्थ नाश प्रक्रिया पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या नियंत्रणाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार अशोक पवार, परशुराम गुजरे, गजानन गुरव, वैभव पाटील, प्रवीण पाटील, प्रदीप पाटील, सतीश जंगम, राम कोळी, दीपक घोरपडे, नवनाथ कदम, रामदेव यादव, शिवानंद मठपती असे सहभागी झाले होते.